तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर आता आपण आलोय, तर जाळ टाकलाय. या साईडला बोट आहेत जास्त, तर बघूया, पकडण्याचा प्रयत्न आहे याच्यात जालात. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहेत मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा आपला ब्लॉग आहे, आपण आला पागायला आपल्या टाशीत आलोय. टाशीत बोयटं अडवलीत, जाळ टाकून ठेवलेलाच आहे आपण. आता आपण पकडायला पाग घेतलेला आहे. तर याच्यात इकडे आपण जाणार होतो. बघा, याच्यामध्ये हा एक एवढा थोडा पाणी आहे, याच्यात बोयटं आहेत, तर याच्यात आपण पकडणार आहोत. तर आपला पाग तर रेडीच आहे बघा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता चला मच्छी पकडायला जाऊया. बघा किती बोयटं आहे ती बघा. बघूया आपल्याला काय भेटतंय. पाग आपण टाकायला घेतला. हा बघा, बोईट आलेला आहे. पहिले पागाचं काम झालेलं आहे आपले. हा बघा कसला बोईट आलाय. हा बघा हळू. तर हा बघा, मस्त साईजचा पहिला बोईट भेटलाय आपल्याला. सुरुवात तर करूया, किती बोईट आठवली, किती भेटतात ती बघूया. तर मित्रांनो, आपल्या टाशे आहेत ना, हे काही दिवसापूर्वी पूर्ण खोदून घेतल्यात, कारण गावातला पाणी जाण्यासाठी जागा नसल्यामुळे या खोदलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपला पाग बसला तरी पण मच्छी येतोय जातोय, कारण खड्डे आहेत मधीत मधीत. तर हा पाहिजे बोईट आलाय अजून एक. एक छोटा साईजचा बोईट आलाय. सौमित्राला आणलाय आज मच्छी पकडायला, वागवायला.
छोटी छोटी बोट. हा बघा एक छोटा बोईट आलाय,
छोटी मला दे.
सौमित्राने दिलाय. नाही जमत, जमला ना मग.
जांभला.
तर बघूया काय आहे त्यात. मित्रांनो आपण वावरी लावलेली आहे जाल, त्यात काहीतरी लागलाय दीपाली बोलतोय. तर बघूया काय लागलाय. तर पाक टाकत नाही तर जाईल निघून तो. हा बघा असला बोईट आलाय. आपला काम मित्रांनो 100% होणारच आज. अशी दोन मोठी मोठी बोईट भेटली. हा बघा असला बोईट आहे मित्रांनो. हा बघा एक अजून एक मोठा मस्त भेटला साईज. आपली दोन झालीत. हळूहळू बघू काय भेटतंय. अरे सौमित्राला आणलाय, सौमित्र लकी आहे बघा. सौमित्र आमचे आज केस पण कापलेत पूर्ण.
नक्की.
मित्रांनो आपण दुसरा पण हा आपला तुकडा आहे, हा तो पण टाकून घेतोय. एक तर लागला आपल्याला, तर एक बोईट मोठा लागला तर दुसरा पण टाकून घेतोय. आपण असा क्रॉस टाकतोय. बघूया इथं काय लागतंय आपल्याला.
कोणता? चालूच आहे.
तर मित्रांनो ही बघा अशी गोल टाकलंय. ही वावरी आपली दुसऱ्या कामाची आहे, दुसऱ्या कामाची आहे म्हणजे पाणी जास्त पडलं की खाली बसतो आणि खालची चिमणी असतील बसलेली ती लागतात किंवा काय मच्छी असेल ती. तर आपल्याकडे नसल्यामुळे आपण हीच लावलंय. तर छोटी छोटी मच्छी आहे जाम.
माती बघा किती येते कडक याच्याबरोबर, पाग भरते मातीतच. ती पागा फोटो घे. गेला गेला. मित्रांनो छोटी छोटी आहेत, ही बघा साईज, पण चांगली साईज आहे. गेला गेला. मित्रांनो एक कटला आलाय बघा, फंटूस. हा कसला मोठा आलाय. हा जेवाचं काम तर 100% आपण करून जाणार. हा बघ कसला आहे बघा, फंटूस आलाय. तर हा बघा एक मस्त फंटूस आला. जाऊया झोलत झोलत काय टाकशी नाही बघूया. पुढं मच्छी जाणार नाही कारण आपण तिथं जाल लावलेला आहे, त्याच्यामुळे मच्छी जी आहे ती अटकलेली आहे अजून. हा एक छोटी साईज, मीडियम साईजची बोईट चालूच आहेत आपल्याला. एक मीडियम साईजचा बोईट आलाय मस्त.
गोली.
ह्या माशाचं नाव काय मला माहित नाही. हा बघा, या माशाचं नाव मला नाही माहिती. तुम्हाला जर माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
ठेव. उकवायला सुरुवात केली आणि हे बघा समोर एक लागलाय. हा बघा एक तिथं मोठा लागलाय. हा बघा कसला बोईट आहे. हा बघा कसला मोठा लागला एकदम.
मी हे नाव टाकलंय यानं.
पूर्ण जवळ जवळ दोन लागली. अर्धी उकवाची आहे आपली. किती गुतलाय बघतो आतमध्ये. तर हा बघा एक मस्त साईज परत एक लागलाय. जाता जाता आपल्याला जालाला एक लागलेला आहे. तर थोडीशी राहिली ती उकूया. चला ही एक झाला आपला. अजून एक छोटीशी लागलेली आहे त्यात. ही बघा ही वरच लागलाय. बोटांनी सगळी वाट लावली. जाम माहिती आहे ना काय बघून काय माहिती. तर हा बघा एक भेटली अजून मस्त साईजची. भेटत राहतील, बघूया. अजून आपला टाइम आहे, जायचं तिकडे पुढे टाकीत टाकीत काय भेटतंय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. मच्छी भेटत राहील. तर ही घ्या.
रस्ता कुठे आहे एअरपोर्टचा मग?
तर ही बघा काहीतरी आलाय. ही बघा किती मोठी साईज आहे. ही बघा कसली मोठी साईज आहे.
चालू नाही ठेवलं तर छोटी छोटी चालूच आहेत आपल्याला. लाईटी
रासातून.
आला जाता जाता बघा पागाला संध्याकाळी मच्छी भेटले.
बाबा बाबा खटला आला बाबा बाबा खेचून घे.
फंटूस
या देख ऐसे ना.
हा चिकट झाले त्याच्यामुळे सटकतंय. हा बघा एक
बाबा
फंटूस आणि एक बोईट आलाय छोटासा.
या बाबा ओ बाबू
बघा एक संध्याकाळ झाली ना मच्छी येतोय. तर
आम्हाला फेकत आलात.
हा बघा एक. तर मित्रांनो वावरी काढून झालंय आणि आता काय माहिती आहे 2-3 दिवस पाऊस जोरदार चालू आहे. हा बघा इकडे पण वातावरण पावसाचं झालंय बघा इकडे या साईडला हे बघा. तर मित्रांनो संध्याकाळ झालंय आणि आपला जावाचा पण टाइम झालेला आहे. आपल्याला थोडीफार मच्छी भेटली, ती तुम्हाला दाखवतो काय भेटलं. हे बघा आपल्याला मच्छी भेटली. हे बघा कसली मस्त साईजची 3 बोयटा भेटली आपल्याला. हे बघा हा आत्ता लागला, हा एक मोठा पहिलाच लागला आपल्याला, हा एक फंटूस आणि छोटी बोयट आहे. तर ही बघा आपला जेवाचा काम मस्त झालाय. तर आता संध्याकाळ पण झाली बघा, पाऊस पण उठलाय. तर संध्याकाळ झालंय बघा, पाऊस उठलाय इकडं आणि हा मस्त वातावरण थंड आहे, हवा सुटलेली आहे. तर मित्रांनो आपण आता निघतोय. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.